म्हणजे जुन्या काळी तर म्हणजे क्वचित प्रसंगी प्रांत किंवा डेप्युटी DYSP तुम्हाला बघायला भेटतं. आजकाल तर रुटीनमध्ये आम्ही दिसतो कुठं ना कुठं, परंतु सगळ्यांनी हातवर केले, कुणालाच ते उत्तर सांगता येणार. मग त्यांनी म्हटले की सरफरोश पिक्चर कोणी कोणी बघितलाय? सगळ्यांनी हातवर केले. म्हटले सरफरोश मधला आमिर खान माहिती का तुम्हाला? सगळे म्हटले हो माहिती. त्यातला ACP Rathod तुम्हाला माहिती का? म्हटले माहिती. तर तो ACP Rathod मी झालोय म्हटले. तर म्हणजे 11वीला असताना त्यांनी जे उदाहरण दिलं की आपल्याला DYSP नाही व्हायचं, आपल्याला सरफरोश मधला ACP Rathod व्हायचं, हेच आम्हाला माहिती. आणि मुद्दामून ते सांगितलं की हे कौतुक सोहळे का आयोजित करायचे आहेत, तर आज या मुलांसमोर एक आदर्श त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि या आदर्शाकडे बघून ते जात असतात. म्हणजे 11वीला असताना आमचं अमोल तांबे सर ज्यांचं सिलेक्शन झालं होतं त्यांनी जे लेक्चर दिलं होतं आणि त्यातलं जे उदाहरण दिलं होतं त्या उदाहरणावर आम्ही चालत गेलो आणि त्यांना मोटिवेशन म्हणून आम्ही हा अभ्यास चालू केला.
आणि या 28 वर्षाच्या सेवेमध्ये मी या समारंभापासून नेहमी दूर राहिलो. मी कधीच, मी तुमच्यासारखाच मुलांसारखाच मी ग्राउंडवरच मोठा झालो, वाढलो आणि ग्राउंडवरच सर्व काही शिकलो मी. त्यामुळे मला ह्या गोष्टीचा खूप अनुभव नाही आहे की मी तुम्हाला काय गोष्टी प्रेरणादायी अशा असतील ते तुम्हाला मोटिवेट केल्या गेल्या पाहिजे माझ्याकडनं. अशा काही गोष्टी मी याच्यासाठी नाही सांगू शकत की मी माझे जे कार्य मला शासनाने दिलंय की ज्या कार्यातून आपल्या विभागाचा, आपल्या जिल्ह्याचा म्हणा किंवा आपल्या तालुक्याचा म्हणा विकास हा कसा घडवता येईल आणि हा विकास घडवण्यासाठी शासनाने मला काय काय तुमच्यासाठी योजना आखून दिलेल्या आहेत आणि या योजना ह्या माझ्या जिल्ह्यामध्ये कशा मला राबवता येतील हा मला तुम्हाला समजून पटवून द्यायचा हा माझा एक कर्तव्याचा भाग आहे.